रात्रीचा काळोख सगळीकडे पसरलेला होता. एका ऋषीचा आश्रम शांत पण दीपक मंद उजळत होता. त्या प्रकाशात एक तरुण बसला होता. हात जोडलेले, डोळे मिटलेले, तो जणू तप करत होता. पण मन मात्र अस्वस्थ होतं. अचानक वाऱ्याची झुळूक आली आणि त्याच्या कानात एक आवाज घुमला, "तू तप करतोयस का दाखवतोयस?" तो आवाज इतका खोल, इतका गूढ होता की त्या तरुणाने डोळे उघडले. त्याच्या समोर उभे होते श्रीकृष्ण. तरुण थरथरला, म्हणाला, "प्रभू, मी देवासाठी तप करतोय." कृष्ण हसले, "देवासाठी की लोकांसाठी?" ते एका वाक्याने तो निशब्द झाला. कृष्ण म्हणाले, जगात लोक देवाच्या नावाने स्वतःचं कौतुक करतात, तप दाखवतात, दान दाखवतात आणि चांगुलपणा सुद्धा दाखवतात. पण मी शोधतो तो मनाचा प्रकाश, दिखाव्याचा नव्हे. त्यांनी म्हटलं, दिखावा म्हणजे आत्म्याचा मुखवटा आणि जो मुखवटा घालतो तो स्वतःलाच ओळखू शकत नाही. कृष्ण थोडा मागे वळले आणि म्हणाले, एक गोष्ट सांगतो, रामायणातही दिखाव्याचं उदाहरण आहे. जेव्हा रावणाने सीतेला अपहरण केलं तेव्हा तो फक्त सामर्थ्य दाखवत होता. त्याला वाटलं, मी महान आहे, मी सर्व काही करू शकतो. पण त्याने विसरलं, सत्याचा दिखावा होत नाही, ते जगतं. रामाला स्वतःचं सामर्थ्य दाखवायची गरज नव्हती. त्यांचं संयमच त्यांचं सामर्थ्य होतं. कृष्णाचा आवाज गडगडला, रावण हरला सामर्थ्याने नाही, तो हरला अहंकाराने. कृष्ण पुढे म्हणाले, आज लोक चांगले काम सुद्धा प्रसिद्धीसाठी करतात, दान देतात पण फोटो काढून, जप करतात पण इतरांना दाखवण्यासाठी. देवाला सांगतात मी इतका चांगला आहे, पण देवाला दाखवणं गरजेचं नाहीये, कारण तो मन ओळखतो. तो दाखवायला का करत आहेस ते त्याला आधीच माहीत असतं. ते म्हणाले, जो स्वतःसाठी चांगला बनतो तो देवासारखा होतो, जो इतरांना दाखवण्यासाठी चांगला बनतो तो रावणासारखा. तरुण डोळे खाली करून बसला. कृष्ण त्याच्या जवळ बसले. तुला माहीत आहे का, ते म्हणाले, राम का देव बनले आणि त्यांनी कधी स्वतःचा चांगुलपणा दाखवला नाही. त्यांनी फक्त आपलं कर्तव्य केलं. त्यांचा प्रत्येक कृतीचा हेतू लोकांसाठी होता, स्वतःसाठी नाही. ते म्हणाले, नेतृत्व, भक्ती, साधना, प्रेम काहीही दाखवायचं नसतं, ते जगायचं असतं. कृष्ण म्हणाले, दिखावा म्हणजे नाटक आणि आयुष्य रंगमंच नाहीये. जेव्हा तू स्वतःला जगाला दाखवतोस तेव्हा तू स्वतःपासून दूर जगतोस. जेव्हा तू शांतपणे चांगले कामं करतोस तेव्हा देव तुला ओळखतो. जरी जग विसरलं तरी. ते हसले आणि म्हणाले, देवाच्या दृष्टीने तेच सर्वात मोठे यश आहे जेव्हा तू काही दाखवत नाहीयेस, पण तुझं अस्तित्वाचं प्रकाश बनतं. तरुण विचारात पडला, प्रभू, म्हणजे मी काहीच दाखवू नये का? कृष्ण हसले, दाखवायचं असेल तर नम्रता दाखव, स्पर्धा दाखवायची असेल तर स्वतःशी कर, लोकांना दाखवायला असेल तर तुझं बदललेलं मन दाखव. बाकी सगळं फक्त कृतीने सिद्ध कर, शब्दाने नाही. त्यांनी पुढे म्हटलं, जग तुला पाहित नाहीये तरी हरकत नाहीये, पण तू स्वतःला ओळखलं नाहीस तर खरी हानी आहे. रामायणात एक प्रसंग आहे. राम वनवासात होते, पण त्यांनी एकदाही तक्रार केली नाही. त्यांनी स्वतःलाही दाखवायचा प्रयत्न केला नाही. त्यांनी फक्त कर्तव्य निभावलं. जरी जग विसरलं तरी तरी. आणि म्हणूनच इतिहासाने त्यांना देव बनवलं. रावणाकडे सामर्थ्य होतं, पण नम्रता नव्हती. रामाकडे दिखावा नव्हता, पण आत्मा होता. म्हणून लक्षात ठेव, देवतत्व दाखवण्याने येत नाही, ते जगण्यातून येतं. कृष्ण म्हणाले, आजच्या जगात लोकांना दिसणं जास्त आवडतं, असणं कमी. इंस्टाग्रामवर हसणारे अनेक जण आतून रिकामे असतात. तहान करणारे लाईक्स मिळवतात, पण समाधान हरवतात. ज्ञान बोलणारे दिसतात, पण आचरण विसरतात. ते म्हणाले, जगात शांततेने काम करणारे लोक कमी असतील, पण त्यांच्यामुळेच देव जग चालवतो. कृष्ण हळूच उभे राहिले. माझं एकच वचन लक्षात ठेव. त्यांनी म्हटलं, जो स्वतःला दाखवत नाही त्यालाच देव दाखवतो आणि जो स्वतःला ओळखतो त्याला जग ओळखतं. बासरीचा स्वर पुन्हा हवेत घुमला. तो तरुण नम्रतेने वाकला आणि म्हणाला, प्रभू, आज मला समजलं, देवासाठी नाही तर स्वतःसाठी चांगलं बनायचं. कृष्ण हसले आणि म्हणाले, बाला, हाच माझा संदेश आहे. दिखावा करू नकोस आणि सत्य जग, कारण देवाला दाखवायची गरज नसते, तो आधीच तुझ्यात आहे. दिखावा नाही केलास तरी चालेल, पण मनाने खरा राहा. कारण राम आणि कृष्ण दोघांनी दाखवलं, सत्याला प्रसिद्धी लागत नाही, ते स्वतःचं तेज घेऊन येतं.